चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. आणि दिव्य किरण तुझे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. कोठून या कोठे जासी, कोठून या कोठे जासी, उधळीत आनंद राशी, आळवीत गौरवीत दीप राग भावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. आणि दिव्य किरण तुझे, आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे.